बावनकुळे कोण आहेत का चोपन्न कुळे आहेत आम्हाला काय माहित नाही. आम्ही शहाण्णव कुळे आहेत. आज अं, घटनेला अडुसष्ट दिवस झालेत, पण तरी बी मसजोगला बावनकुळे साहेबांनी भेट दिलेली नाही, साधा फोन केलेला नाही. मग ह्या आमच्या घटनेमध्ये कुठंतरी घोडा घालण्याचा प्रयत्न आहे. आम्हाला सरळ सरळ लक्ष दि- दिसून यायला लागलंय बावनकुळे साहेबांचा. त्यांना sureshdhas साहेबांना फसवल्याचं आमच्या ग्रामस्थाच्या लक्षात आलेलं आहे. इतके दिवस नाटकं लावलेत अडुसष्ट दिवस शासनानं म्हणा, ह्या बावनकुळे साहेबांना म्हणा. आज सरपंचाची हत्या झाल्यापासून तीन तास मारेपर्यंत बावनकुळेला फोन लावता येत नव्हता का पोलीस स्टेशनला? प्रशासन त्या राजकीय नेत्यांना लावता येत नव्हता का पोलीस प्रशासनाला फोन? तुमचं जर अं, मंत्र्याचा मुलगा उचलल्याच्या नंतर ताशी आठशे किलोमीटर वेगानं धावणारं विमान विमान तुम्ही हायजॅक करू शकता, मग आम त्याचं विमान अडवू शकता तुम्ही आणि आमची गाडी अडवू शकत नाही. वाशीमध्ये पोलीस तुमचे गाड्या सोडून देते, तुम्ही त्यांना सस्पेंड करायचं का काम करीत नाही? त्या विषयावर का बोलत नाहीत बावनकुळे? त्यांना आज धस साहेबालाच गाठून द्यायचं का कळालं आणि धस साहेबच का गाठले त्यांना? हे तडजोड फिडजोड काही होणार नाही असं कितीही नाटकं केले बावनकुळेंनी तरी.